नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये काही वेळेला असे घडते जेव्हा आपण काहीही विशेष विचार करत नसतो आणि अचानक मनामध्ये एखादी नवीन कल्पना किंवा दिशा उमटते. ही कल्पना कोणत्याही प्रकारची असू शकते. घरामध्ये नवीन काम सुरू करण्याची इच्छा, नवीन सवय लावण्याचा विचार, नवीन अभ्यासक्रम सुरू करण्याची प्रेरणा किंवा वेगळा मार्ग निवडण्याची भावना किंवा स्वतःमध्ये एखादा छोटा बदल करण्याची हाक. लोकांना हे अचानक मनात आले असे वाटते, पण ही अचानक आलेली दिशा आपली नसते, तर स्वामींची असते. विचार एकच असतो की हे करून बघावे का, आणि त्या विचारासोबत मनात शांतता, हलके वाटणे आणि एक प्रकारची आतली तयारी जाणवते. काही वेळा आयुष्यातील मोठे निर्णय आपल्याला आतून येणाऱ्या एका संकेतावर आधारलेले असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की अचानक सुचलेली एखादी कल्पना किंवा मनात आलेली एखादी प्रेरणा हे स्वामींचे मार्गदर्शन असू शकते का, का तो फक्त मनाचा उत्साह असतो? चला जाणून घेऊया. सर्वप्रथम हे जाणून घेऊया की नवीन कामाची कल्पना अचानक का येते. एखादा साधा विचार आणि अचानक आलेली कल्पना या दोघांमध्ये खूप फरक असतो. एखादा साधा विचार हा भीती, अपेक्षा, तुलना किंवा मनातील इतर विचारांमधून येतो, पण अचानक मनात आलेली कल्पना ही शांत, स्पष्ट आणि ऊर्जायुक्त असते. आपले मन सतत माहिती, अनुभव आणि भावनांनी भरलेले असते. जेव्हा आपण थोडे शांत होतो, विश्रांती घेतो, तेव्हा मनातील गोंधळ कमी होतो आणि आतल्या थरातील विचार वर येतात. मनात अचानक आलेली कल्पना ही साधारण बुद्धीची नसते. ती आपल्या मनाच्या आतल्या शांत थरातून येते, जिथे स्वामींचे मार्गदर्शन सर्वात जास्त पोहोचते. आपल्या मनाच्या शांत जागेतून नवीन कल्पना उगवते. कधी ती आपल्या क्षमतेची जाणीव असते, कधी परिस्थिती बदलल्याचा संकेत असतो, तर कधी जुन्या मर्यादा मोडण्याची गरज असते, तर कधी आपल्या अवचेतन मनाने शोधलेला उपाय असतो. म्हणूनच अचानक आलेली कल्पना ही मन शांत झाल्यावर दिसणारी नवीन शक्यता असते. नवीन कामाची कल्पना ही स्वामींची दिशा असते हे कसे ओळखावे? स्वामींच्या दिशेला काही विशिष्ट गुण असतात. ही कल्पना मनाला शांतता देते. कल्पना गोंधळ वाढवत नाही. मनामध्ये शांत आणि स्पष्ट वाटते. आपल्याला ही कल्पना योग्य वाटते, जबरदस्तीची वाटत नाही. आपल्याला ताण येत नाही. हेच करायला हवे असा आतून आवाज येतो. मनात नवीन आलेल्या कल्पनेसोबत हलकी ऊर्जाही वाढते. आपले मन हलके आणि स्थिर होते. उदासीनता कमी होते. ही ऊर्जा स्वामींच्या स्पर्शातून येणारी असते. या कल्पनेमध्ये भीती कमी आणि तयारी जास्त वाटते. आपल्याला वाटते की हे काम नवीन जरी असले तरी आपल्याला जमू शकते. परिस्थिती थोडी थोडी अनुकूल होऊ लागते. अडथळे कमी होतात आणि आतून आत्मविश्वास वाढतो. एखादी योग्य व्यक्ती भेटते, योग्य माहिती मिळते. हे सर्व स्वामींच्या दिशेचाच भाग असतो. मनामध्ये अचानक आपल्या कल्पनेबद्दल स्पष्टता दिसते. अशा वेळेला समजून जावे की मनात अचानक आलेली कल्पना ही आपली नाही, तर स्वामींची दिशा आहे. स्वामी आपल्याला नवीन कामाची दिशा का देतात? कारण आपण जुन्या टप्प्यावर अडकलेलो असतो आणि पुढे जाण्याची वेळ आलेली असते. आपली ताकद, क्षमता पुढे न्यायची असते, जी कदाचित आपल्याला माहितीही नाही.
जेव्हा स्वामींना आपल्याला नवीन ऊर्जा, नवीन मार्ग आणि नवीन ओळख द्यायची असते, तेव्हा आपल्याला अशा नवीन कल्पना सुचतात. जुनी परिस्थिती जेव्हा आपल्यासाठी योग्य नसते, आपल्यातला अहंकार, भीती आणि मर्यादा मोडून काढायची असते, तेव्हा आपल्याला नवीन कामाची दिशा दिली जाते. आपल्यासाठी चांगले काहीतरी आधीच तयारीत असते, म्हणूनच आपल्या मनामध्ये नवीन कल्पना येते. स्वामी आपल्याकडे असा कोणताही विचार पाठवत नाहीत जो आपल्याला चुकीच्या मार्गाकडे नेईल. त्यांची दिशा नेहमी प्रगतीकडेच असते. नवीन काम सुरू करावे असे जेव्हा अचानक वाटते, तेव्हा समजून जावे की आपले जीवन एका नवीन अध्यायाकडे जात आहे. नवीन कामाची कल्पना ही स्वामींची दिशा आहे की आपल्या मनाचा उत्साह आहे हे कसे ओळखावे? मनाच्या उत्साहातून आलेली कल्पना ही घाईघाईमध्ये येते, म्हणजे मनावर ताण असतो. कल्पना एखाद्या व्यक्तीच्या यशामुळे उत्पन्न होते, कारण ती दिशा नसून तुलना असते. कल्पना एखाद्या भीतीच्या प्रतिसादातून येते. मनाने दिलेली कल्पना जास्त काळ टिकत नाही. दोन तीन दिवसातच ती कमी होते किंवा पूर्णपणे गायब होते. याशिवाय अशा विचारांमध्ये स्थिरता नसते, शांतता नसते आणि दिशा स्पष्ट वाटत नाही. मनाचा उत्साह आपल्याला क्षणभर उंचावतो, पण लगेचच ऊर्जा कमी होते. अहंकार, तुलना किंवा इतरांच्या यशामुळे आलेली इच्छा ही स्वामींची दिशा नसते. लक्षात ठेवा की जर तुमच्या मनात आलेली नवीन कल्पना ही घाईमध्ये, उत्साहाच्या लाटेत किंवा इतरांना पाहून आली असेल, तर ती बहुतेक वेळा मनाचीच असते. या कल्पनेसोबत मनामध्ये गोंधळ, ताण किंवा आत्ताच सुरू करायला पाहिजे अशी घाई असते. आपल्या मनातील नवीन कल्पना ही स्वामींचीच दिशा आहे हे स्वामी आपल्याला कसे दाखवतात? जेव्हा एखादी नवीन कल्पना आपल्यासाठी खरोखर योग्य असते, तेव्हा स्वामी आपल्यासाठी ती हळूहळू स्पष्ट करतात. सर्वात आधी मनात शांतता येते, घाई, गोंधळ किंवा भीती कमी होते. आपली कल्पना स्थिर वाटते, जबरदस्ती वाटत नाही. परिस्थितीमध्ये छोटे छोटे सहज बदल दिसू लागतात, जसे की योग्य माहिती मिळते, योग्य लोक भेटतात, योग्य वेळ जुळून येते. आधी कठीण वाटणाऱ्या गोष्टी थोड्या सोप्या होतात. नवीन कल्पना मनामध्ये वारंवार नकारात्मकता न आणता हे करून बघू शकतो असा सौम्य आत्मविश्वास देते. योग्य कल्पनेमध्ये भीतीपेक्षा तयारी जास्त वाटते, आपल्या क्षमतेवर विश्वास वाढतो आणि मनामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. ज्या कल्पनेमध्ये शांतता, स्थिरता आणि नैसर्गिकपणे पुढे जाण्याची भावना आहे, ती दिशा स्वामींनीच दाखवलेली असते. ही दिशा आपण कशी स्वीकारावी? जर आपल्याला समजले की ही कल्पना स्वामींची आहे, तर अशा वेळेला घाई करू नये. दिशा शांत असते तर निर्णयही शांत घ्यावा. पहिले पाऊल छोटे टाकावे. स्वामी मोठे मार्ग लहान पावलांमधून उघडतात. मनावर विश्वास ठेवावा, कारण दिशा स्वामींकडून आली असेल तर परिणामही मिळतात.
अडथळ्यांमुळे घाबरून जाऊ नये. दिशेच्या सुरुवातीला काही परीक्षाही येऊ शकतात. शांत मनात स्पष्ट दिशा मिळते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींचे नाव घेऊन नवीन कामाला सुरुवात करावी. याने आपला मार्गही सुरक्षित होतो. नवीन काम सुरू करावे असे मनात येणे ही साधी गोष्ट वाटते, पण अनेक वेळेला ती एक आध्यात्मिक दिशा असते. स्वामी जेव्हा जीवनामध्ये नवीन मार्ग उघडतात तेव्हा आपल्या मनामध्ये अशा कल्पना येतात. ही कल्पना शांत असते, योग्य वाटते, ऊर्जा देते, आपली भीती कमी करते, परिस्थिती अनुकूल करते आणि मनामध्ये प्रकाश निर्माण करते. जर असे गुण दिसत असतील तर समजून जावे की ही कल्पना म्हणजे आपण केलेल्या प्रार्थनेचे उत्तरच आहे. ही स्वामींची दिशा आहे. जेव्हा अचानक मनामध्ये एखादी सुंदर, मोठी किंवा योग्य कल्पना येते तेव्हा त्या क्षणी जाणून घ्यावे की स्वामींनी आपले भविष्य बदलण्याचा निर्णय घेतला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की आपल्या मनामध्ये येणारी एखादी नवीन कल्पना ही स्वामींची दिशा आहे की फक्त मनाचा उत्साह आहे हे कसे ओळखावे. आजच्या व्हिडिओचा संदेश हाच आहे की जी कल्पना आपले मन शांत करते, भीती कमी करते, तीच आपल्यासाठी योग्य असते. स्वामी नेहमी शांततेतूनच मार्ग दाखवतात. काही कल्पना अचानक येत नाहीत, त्या योग्य वेळेला आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात. त्या समजून घ्या आणि शांतपणे स्वीकारा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.